आत्महत्या झाल्यावर
आणखी यांना कळालंच नाही वाटतंय. पाऊस पडलेला कळालं नाही, नदी नाल्या वाहून गेलेले लोक मेलेले माहित नाही, काहीच नाही वाटत त्यांना. आता इथून त्यांना सूचना द्यायच्या त्या की काय काय झालंय आणि इथून ते ऐकून इथून ते पुढे अभ्यास करणार आहेत राणा दादा.
त्यांनी तुमचं म्हणणं ऐकून घेतलं का?
किती काय घेतलं नाही, पळत तिकडे गेले, तिकडून आम्ही ते वरी पळत गेलो, ती मध्ये गेलेत.
कोण कोण होते?
हा, राणा दादा, जिल्हाधिकारी सगळेच आहेत, सगळेच आहेत ते.
कोण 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 होते?
जिल्हाधिकारी काय म्हणले?
पण बोलवतोय, आमच्या पुढे पण बसा.
बहीण आहे माझी, बहीण झाडावर चढली, मग ह्यांना काय घेणं नाही. मध्ये नाश्ता करतात बाया, पाण्याच्या बाटल्या पेतात, थम्सअप पेतात का बियर पेत बसतात, त्यांना नाचत बसतात मध्ये, काय माहिती.
कुठं राहतो काय विचार चौकशी करायची काय करत आहे त्यांची. हे बघा, माझा शेतकरी बंधू आणि भगिनी माझ्या रस्त्यावर वैता आज 4 दिवसापासून उपोषणाला बसलेत, बिना अन्न पाण्याचं तिथं बसलात. आणि हे जे प्रशासन शासनाने नेमून दिलेलं आहे, जे जिल्हाधिकारी ते जिल्हा सांभाळतायत म्हणे, मला तर वाटत नाही जिल्हा सांभाळतायत. ते इथल्या इथं 2 पावलावर जाऊ शकत नाही. कारण ज्या वेळेस आपलं गरब्याच्या ठिकाणी ते नाचगाणं करायला तिथं जातात, कारण ते त्यांचं म्हणणं होतं, त्यांचे प्रतिनिधी आले होते बाहेर, त्यांचं म्हणणं की ते गरब्यात त्यांना महिलांनी बोलवलं होतं. अरे आम्ही पण महिला होतो रस्त्यावर बसलेला, आम्ही पण बोलवतोय, आमच्या पुढं पण बसा 1-2 मिनिटं, आम्हाला आमच्या व्यथा जाणून घ्या. आम्ही म्हणत नाही तुम्ही नाचाच आमच्या पुढं, फक्त शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घ्या आणि तुम्ही प्रशासनाला वरी सरकारला कळवा.
आताच सांग राणा दादाचं सांग, त्या कलेक्टरचं जाऊ दे, 4 दिवसापूर्वी नाचला, त्याचे धाक जिरले असेल नाचलेला.
आणि आज माझे 4 दिवसापासून माझं शेतकरी बांधव उपासनाला बसलेले, त्यांना मी बोलवायला आले.
आताच राणा दादाचं सांग, आपल्याला विचारतात काय मागणी आहेत ते.
मला कलेक्टर कुठं आहे, कलेक्टर बघायचंय, कसा एसीच्या हवेत बसलाय बघायचंय. मी वरी जाऊन आले, तिथंही नाही. आज ह्यांची मिटिंग चालू आहे इकडल्या हॉलमध्ये, इतकी सत्काराची मिटिंग चालू आहे आणि कशा सत्कार करताय विचारणा केली तर ते म्हणतात की तुमच्या आत्महत्या केलेल्या लोकांच्या मुलांचे सत्कार करतोय. अरे बाहेर शेतकरी मारतो आणि आतमध्ये आत सत्कार वाटप करतो का? राणा दादा जो अजित दादाचा माणूस आहे, सत्तेतला माणूस आहे या राणा दादा, त्याला मी राणा दादाला बोलायला गेले असते. राणा दादा म्हणतायत की थांबा, तुमच्या मागण्या काय आहेत सांगा आणि तुम्ही कशाला बसलाय सांगा. अरे तुला निवडून कशाला दिलंय शेतकऱ्यांनी आम्हाला विचारायला? तू राहत नाही का? तू जिल्ह्यात राहत नाही का? तू पाकिस्तानचा आहे का? तू इथं आलाय? मला सांग, माझे आज एक महिना झालं शेतकरी आत्महत्या चालू आहे, पूरग्रस्त घरांनी पाणी शिरलंय, अक्षरशः खायला पोटाचा प्रश्न आहे, पोटाचं खळगं भरण्यासाठी खायला घरात अन्न पाणी राहिलं नाही, संसार रस्त्यावर आलाय, वाहून गेलाय पाण्यात, त्यांना आज घालायला कपडे नाहीत आणि ह्यांचा स्टिकर लावून कुठल्या 4 साड्या झंपर आणतोय आणि टिकरबाजी करतोय. म्हणजे ह्या शेतकऱ्याची पूर्ण चौकून त्यांनी पिळवणूक केली आणि शेतकरी माझा लाखाचा पोशिंदा म्हणतोय आणि त्यांना दंडबाजी करण्यासाठी पोस्टर लावून वरी वाटप करतोय. म्हणजे ही किती घाणेरडं सरकार आहे, किती खालच्या पातळीचं सरकार आहे. गेंड्याची कातडी पांघरून बसलेला आज मी त्याला सांगते, आमच्या मागण्या काय आहेत ही दिल्याशिवाय आम्ही बसलेलो नाही रस्त्यावर.
किंवा आम्ही आता म्हणतो फक्त उपोषण सोडायला चला, उपोषणवाल्यांना रिक्वेस्ट करा.
आणि आता तो म्हणतो मला द्या, मी त्याच्यावर विचार करतो. तू विचार करतो कशाचा? तू अभ्यास करतो कशाचा? 8 दिवस झाला तुला निवेदन दिलंय आणि तो अजून बी म्हणतो मी विचार केलाय. म्हणजे आम्ही दिलेल्या निवेदन त्यांनी आणखीही बघितलेलं नाही. शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत, का बसल्यात, ही पण आज राणा दादाला आणि कलेक्टर साहेबांना माहीतच नाही. आज 8 दिवस झालं हे डोळे झाकून बराबर दौरे चालू आहेत त्यांचे, बराबर एसीच्या रूम मध्ये हिंडतायत. माझा शेतकरी आत्महत्या करून मरायला लागलाय. आज झाडावर माझी महिला बसली आहे, वरी चढून माझे बांधव आहेत.
महिला वर पास घेऊन, गळा पास घेऊन आत्महत्या करते आणि इकडे महिला पोलीस कॉन्स्टेबल 5-6 जण गप्पा मारत बसले, त्याचा सुद्धा व्हिडिओ दाखवतो. तिकडे आत्महत्या करते आणि इकडं गप्पा मारत बसले.
नाही त्या पोलीस महिला त्या तर दखल दिली नाही त्यांनी, तर विचारलं सुद्धा नाही त्यांनी, दखल सुद्धा दिली नाही.
त्यांना आज कुणी मरू कुणी मरू काही घेणं देणं नाही, प्रशासनाला काही देणं घेणं नाही.
हा, त्या खाकी कापडाला खालवर बघू बघू बेजार आहे त्या.
आणि डिपार्टमेंट का त्यांच्या आदेशावर चालणार आहे. त्यांना काय, त्यांना सांगितलेलं असतंय की तुम्ही काय करायचं काय नाही, ते आपलं थोडंच ऐकणार आहेत. त्यांनी जी त्यांना सांगितलंय तेच करणार आहे.
हो का बघा, महिला पोलीस आत्महत्या करते ते महिला पोलीस गप्पा मारत बसलेत.
आत्महत्या करते माझी बहीण,
त्या महिलेला वाचवा. आणि इकडे आमदाराला आम्ही विचारायला गेलं तर ह्यांना बाजूला काढतात वडू वडून हाताला धरून. ह्याच बघा, ह्याच महिला वडतेत आणि ह्याच महिला तिथं गप्पा मारत बसले, महिला पोलीस.
त्यांना सांगितलेलं असतंय, शिकवलेलं असतंय, हे मनाचं करत नाहीत.
हा, सांगितलेलं शिकवलेलं त्या खाकी कपड्याच्याला बी सांगितलेलंच होतं त्याला आल्यावर बघ म्हणून.
त्यांना जी ड्युट्या सांगितलेल्या असतात त्या त्या करतात. त्यांच्यावर आमचा रोष नाही, बिलकुलही रोष नाही, कारण त्यांनाही विकत घेतलेलं आहे शासनाने.
त्याच्या खुर्चीला लात लागली, लाज वाटली. 4 दिवस बसले ती त्याला लाज वाटली नाही.
त्यांना जेवढं टाकेल तेवढंच त्यांना भुकायचंय. जे ह्यांना कलेक्टरला देईल, जे प्रशासन सांगल टाकलं की कलेक्टर भुकणार, तेवढ्यापुरता भुकतोय, कारण ह्याचा अभ्यासच चालू आहे. ह्याला रुमण्याला घेतलंय कोणी, ह्याला नोकरी दिली कोणी, ह्याचा अभ्यास बघितला का नाही, हे अभ्यासच करतोय. आज इथं आलाय, त्याला प्रतिनिधी म्हणून नेमून दिलं, इथं बसलाय आणि तो म्हणतो मला अभ्यास करू द्या. राणादादा म्हणतो आम्ही चार भिंतीच्या आत. त्यांचं राणादादाचं किंवा अजितदादाचं सरकारचं मुख्यमंत्री अर्धा रात्र, अजितदादाचं सरकारचं मुख्यमंत्री अर्धा रात्र चालू असतंय सगळं. हे बघा, आमचं निवेदन काही आलं नाही दादा.
निवेदन आलं का? एक मिनिट.
उपोषण ठिकाण निवेदन
नाही नाही, मी चर्चा करायची म्हटलं तर मला निवेदन लागेल. मगाशी तुम्हाला म्हटलं मी की निवेदन द्या. मी डायरेक्टली आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलतोय.
काल दिलेलं आहे की दादा, दादा निवेदन.
4 दिवसापूर्वीच
मला द्या ना
एक मिनिट
दिलंय.
निवेदन, द्या ना कॉपी द्या ना एक.
थांबा. हा निवेदन दादा तिथं चला,
थांबा एकच मिनिट, एकच
नाही
माझी बहीण
मिनिट थांबा
नाही, मला पहिली कॉपी.
हे काय
थांबा.
एक मिनिट.
त्याला बाहेर वाढा, त्याला बाहेर वाढा, त्याला बाहेर घ्या,
हे काय हे काय असं लावून घेणं काय?
काय एक मिनिट.
त्याला बाहेर घ्या नाही, त्याला बाहेर वाढा, त्याला बाहेर वाढा,
ओ ऐक,
ए मम्मी मम्मी ऐकून तर घ्या,
त्याला बाहेर वाढा, त्याला बाहेर वाढा.
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही
ऐकून घ्या. थांब मम्मी.
कसली मदत?
जी काही पाहिजे असेल.
अहो 4 दिवस माणसं बसले की,
आम्ही भीक मागत नाहीत, आमचा अधिकार आणि आम्ही हक्क मागतोय
एक मिनिट.
त्याला डोकं होतं का
दादा.
कसं हक्क?
नव्हतं?
आम्ही शेतकरी माझा, आम्ही शेतकऱ्याला तुम्ही लाखाचा पोशिंदा म्हणताय ना, चला की तुम्हाला
मग निवेदन द्या ना. एक मिनिट, एक मिनिट.
अधिकाऱ्यांना दिलंय निवेदन दादा.
निवेदन देते, चला की दादा, चला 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 देते.
निवेदनाची प्रत द्या मला आधी. हे आता तुम्ही सगळं रेकॉर्ड करताय ना, तुम्हाला एवढंच मला सांगायचंय की ह्यांची मागणी काय आहे त्याची आपण कॉपी मागतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी लगेच मी इथनं बोलणार आहे. त्यांनी प्रत द्यावी अशी मी त्याला विनंती केली आहे. आता ज्या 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 महिला आता वरती चढल्यात त्या पुण्याला असतात, येरमाळ्याच्या आहेत, बारकुल पुण्याच्या आहेत त्या.
ए आपलं निवेदन आणा कोणतरी शेतकरी.
माझी त्यांना विनंती आहे की असं काही करू नका, इथे येऊन शांत आपण पहिली चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी त्यांचं लगेच बोलणं करून देतो, पण त्यांनी इथे यायला हवं. तिकडे जे काही आता चाललंय त्यांना माझ्या म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांना माझी विनंती आहे, माझे काही सहकारी देखील गेलेत की त्याच्यातल्या दोघा तिघांनी इथे यावं, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी डायरेक्टली आपण बोलू,
दोनच माणसं बसलेली, दोन माणसाला ह्यांचं संरक्षण नव्हतं का?
एक मिनिट दादाचं म्हणणं काय
लगेच बोलू आपण.
ठीक आहे,
की पुण्याहून लेडीज आली आणि पुण्यावरून इथं बसली, पुण्याची नाही आहे ती, ती बारकुल आहे, राणी बारकुल.
त्याचं
त्यांनी लय वेळा विचारलंय कुठले कुठं राहते म्हणून.
आणि दादांना माहित नाही, माहिती नसेल तर मी सांगते.
त्यांना पण अधिकार आहे ना सरकारच्या विषयी,
त्यात हे धाराशिव आहे का?
ती काय दादा, ती नेपाळहून आलेली महिला नाही, माझी धाराशिवची रहिवासी महिला आहे.
त्यांना पण सगळ्याला लोकशाहीचा अधिकार आहे उपोषण करायचा. पुणे जात असेल तर ते येरमाळ्याचेच आहेत
नाही नाही,
दादांना माहित नाही की कुठली महिला
ना.
गावठी जमा.
आहे. आणि शेतकऱ्यांची व्यथा काय आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला निवेदन हे पहा, एक मिनिट, हा फक्त निवेदन द्या मला, महत्वाचं ते आहे.
देते दादा, देते तुम्हाला निवेदन. चला, मला कलेक्टरशी बोलायचं होतं, तुम्ही कलेक्टरला मध्ये नेऊन बसवलं का?
मी कशाला बसवणार कोणाला?
मग तुम्ही बोलायला अभ्यास करायला का? तुम्ही काय म्हणला, मी त्यांच्याशी बोलून घेऊन मी
बाराखडी शिकत होती, बाराखडी
मला मला मी मला
तुम्हाला सांगतो.
बाराखडी शिकत होती.
मला निवेदन द्या ना, द्या ना निवेदन,
मी देते तुम्हाला, तुम्ही निवेदन घेऊन या जावा.
कलेक्टर साहेबांना दिलंय ना
हा निवेदन
हा आलंय निवेदन माझं, मी देते
निवेदन.
द्या, निवेदन, ठीक आहे ना, निवेदन द्या ना.
तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. तुम्ही काय म्हणला दादा, त्यांना घेऊन गेला होती रस्त्यावर यायले होते बघायला, काय आहे ती कलेक्टर साहेब, तुम्ही त्यांना मध्ये नेलं दादा.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. मी कशाला येणार आहे?
या लागलं होतं, तुम्ही मध्ये नेलंय, तुम्ही नेलंय मध्ये, आत नेलं तुम्ही मध्ये,
आता मीडिया माझ्या समोर.
तुम्ही कलेक्टरना विचारा, ते सांगतील,
दादा तुम्हाला आम्ही कशासाठी
आत नेलंय मध्ये. चला मध्ये बघूया, विचार
कलेक्टर
निवडून दिलं तुम्हीच सांगा
करू म्हणून,
सांगतील.
दादा.
विचार करू म्हणून नेलंय यांनी.
हे पहा, तुम्ही कुठल्या हेतू, हे पहा तुमचा हेतू काय आहे ते ठरवा.
आमच्या व्यथा, आमचा हेतू सरसंकट शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, हेक्टरी 50,000 मिळालेच पाहिजे.
हा बरोबर आहे, बिलकुल ना, बिलकुल ना, मलाही मान्य आहे ना, माझंही तेच म्हणणं आहे ना, मग काय अडचण आहे?
आणि माझ्या शेतकऱ्यात म्हणणं आहे, मग कधी शेतकरी मेल्यावर
मग 4 दिवस का माणसं बसली तर बस नाही
माझी तीच
दादा सगळे
झालं,
माझी एक मिनिट, काल तुम्हाला तहसीलदार येऊन भेटले होते, भेटले का नाही तहसीलदार?
शेतकरी आत्महत्या करायले.
नाही तर भेटलेलं.
तहसीलदार दादा, तहसीलदार आले होते,
नाही नाही, एक मिनिट, तहसीलदारांना बोलवा.
नाही नाही, तहसीलदार तिथं बसले.
ऐका,
नाही नाही, काल तहसीलदार भेटले ना,
आले होते, ऐका, आलते
तहसीलदार काल भेटले, परवा भेटले, दोन दिवस तहसीलदार मॅडम भेटले,
काल तुम्ही होता का? एक मिनिट, काल होता तहसीलदार आले होते?
होते, काल होते, परवा होते, तेरवा होते, 4 दिवस
तहसीलदार आले होते का?
आले होते, आले.
झाले इथं होते, आले होते.
तहसीलदार काय चर्चा झाली?
अजून बी वरीच पाठवलंय त्यांचं काय अजून आम्हाला हो तहसीलदारांना विचारलं, तहसील काय तुम्ही पूर्तता काय केली, तुम्हाला आम्ही निवेदन दिलं होतं.
एक मिनिट, तहसीलदार बरोबर चर्चा काय झाली? काय चर्चा झाली? हा हा बरं, हा
माझे शेतकरी बांधव इथं बसलेले, त्यांचं म्हणणं तहसीलदारांचं असं आलं की आम्ही वरी पाठवली, प्रशासनाचा
हा,
आम्ही रोजच आहे त्यांच्यासोबत.
अद्याप कुठलीही त्यांचं ते आलं नाही.
एक मिनिट, एक मिनिट, तहसीलदारांना बोलून घ्या इकडे. थांबा थांबा थांबा
थांबा, तहसीलदार तर म्हणता सगळ्यांनी इथं बसून
अहो, आजी तुम्ही
थांबा,
जमत ना. दोनच माणसं, दोन म्हशी वाहून गेल्या माझ्या हातात काल, दोन म्हशी वाहून गेल्या त्या.
तुम्ही शांत बसा.
ते बारकुल त्यांच्या माहिती तुम्ही सांगायची. नाही, हे विकास बारकुले आहेत येरमाळ्याचे, ज्या भगिनी त्यांच्याबद्दल माहिती देतील तुम्हाला.
सांगा. हा, मी त्यांना माहिती आहे, मला बघितलंय
ते सांगा कुठे पुण्याला असतात काय वगैरे माहिती द्या तुम्हाला.
नाही नाही, गावालाच राहतात त्या, पुण्याला
एक मिनिट थांबा, त्यांना
दादा, तुम्ही इथं सांगा,
गावाला राहतात.
हे येरमाळ्याचे आहेत, त्यांना सांगू दे ना.
कुठं पण राहू द्या, त्यांना
रहिवासी कुठले आहेत त्या, प्रॉपर रहिवासी कुठले आहेत?
प्रॉपर रहिवासी येरमाळ्याचे,
एक
ऐकून घ्या तुम्ही,
पण
मिनिट ऐकून घ्या.
ऐका.
सध्या हल्ली मुक्कामाला पुण्याला असते.
हा, त्या इथं का आल्या?
त्यांचे सासरे परवा एक्सपायर झाले.
थांबा, आपण विचारच नाही, तुम्ही विचारा.
फक्त पावसाळी दुष्काळामुळं
त्या महिला बोलू द्या, पण
तुम्ही त्यांना बोलू तर द्या ना अगोदर.
नाही ना, त्यांना नाही बोलू द्यायचं.
माझं तुम्हाला
4 दिवस झाले ते आले नव्हते.
अहो, त्यांनी उपोषणा कुठं पण राहू दे, त्यांना
आता आल्या की,
4 दिवस झाले ते आले
उपोषणा बसवणार
आता आल्या काय?
नव्हते.
का?
आमचं पोट दुखत आहे,
अय दादा,
पुण्याला राहते तिथले
आमचं पोट दुखत आहे,
ऐका हो दादा, ते 4 दिवस
कशाचे?
आमचं पोट दुखत आहे.
झाले आले नव्हते, त्यांना काय बोलू द्यायचंय?
जेवण नाही गेलंय तर जेवण आम्हाला 4 दिवस झाले, आमची लेकरं उपाशी ते म्हणताय.
4 दिवस झाले ते आले नाही तर काय बोलू देतात तुम्ही त्यांना?
मला काय सांगायचं, प्रशासनाला
नाही बोलू द्यायचं. 4 दिवस झाले ते लोक बिनावाला पाण्याची बसतात, काय बोलणार आहेत ते?
अहो त्यांना बोला का ते आता आले ते बाहेर फिरून. आम्ही 4 दिवस आमची लेकरं.